धर्मसंकट प्रसंगी रजस्वलेची शुद्धी. आर्तव काळात रजस्वलेनी चार दिवस विश्रांती घ्यावी आणि ती विश्रांती घेता यावी म्हणून तिला अपवित्र मानले गेले आहे. अशा प्रकारे अपवित्र होऊन त्या तीन दिवसामध्ये दात घासणे, वेणी घालणे, आंघोळ करणे या गोष्टीही न करता फक्त I C U सारखी विश्रांती घेऊन त्या तीन दिवसात तिने कोणतेही व्यावहारिक तसेच धार्मिक कार्यात सहभागी होऊ नये आणि फक्त विश्रांती घेणे असा नियम पाळणे आवश्यक आहे असे धर्मग्रंथातून सांगितले आहे. परंतु याप्रमाणे मासिक धर्माचे पालन करणारे सध्याच्या काळात फारच थोड्या प्रमाणात दिसून येतात. शालेय व महाविद्यालयीन शिक्षण घेणाऱ्या मुली, नोकरी व व्यवसाय करणाऱ्या महिला आणि विभक्त कुटुंब पद्धती यांचा विचार करता बहुतांश कुटुंबातून मासिक धर्माचं पालन होत नाही किंवा करू शकत नाहीत असे दिसले आणि त्या काळात फक्त चार दिवस देवपूजा केली जात नाही हे सुद्धा एक प्रकारे योग्य आहे. बाकी सर्व व्यवहार नेहमीप्रमाणे सुरू असतात. पण मासिक धर्माचे नेहमी पालन करणारे किंवा न करणाऱ्या घरामध्ये मंगल कार्य, शुभ कार्य, गणपती, गौरी, दसरा, दिवाळी यासारखे सण उत्सव यावेळी विशेष करून विभक्त कुटुंबात घरामध्ये दुसरी स्त्री नसल्याने फार मोठी अडचण निर्माण होते. तसेच विभक्त कुटुंबात वय झालेल्या एक किंवा दोन मुली असतील तर मासिक धर्माचे पालन करणे शक्यच होत नाही अशी परिस्थिती आहे. उपनयन, विवाह, मंगल कार्याच्या वेळी स्त्री रजस्वला झाल्यास स्त्री पूजनादी सारखे काही विधी करून मंगल कार्य करण्याची व्यवस्था पूर्वीच्या ग्रंथात सांगितली आहे. आत्ताच्या काळात त्याच व्यवस्थेचा विचार करून अडचणींच्या प्रसंगी मंगल कार्य, शुभ कार्य, सण उत्सव पूर्ण करता यावेत यासाठी आणि पावित्र्य राखण्यासाठी काही गोष्टी स्वीकारणे ही काळाची गरज आहे. देवक स्थापना झाल्यावर मुंज किंवा विवाहाच्या वेळी त्या दिवशी माता किंवा कन्या रजस्वला झाल्यास तिला सचैल म्हणजे डोक्यावरून स्नान घालून स्त्री पूजनादी शांती करून ते कार्य करावे असे धर्मग्रंथातून सांगितले आहे. देवक स्थापना झाली नसेल तर अशा वेळेस ते कार्य पाच दिवसानंतर करावे असे सांगितले आहे. परंतु पुढे दुसरा मुहूर्त नसेल तर संकट प्रसंगी स्त्रीपूजनादी शांती करून मंगल कार्य करावे असे वाक्यसरात ग्रंथात सांगितले आहे. सध्याच्या काळात त्यामुळे नंतरचा मुहूर्त व मंगल कार्यालय आणि होणारे आर्थिक नुकसान यांचा विचार करता देवक स्थापना झालेली नसताना सुद्धा कार्याच्या आधी चार पाच दिवस माता कन्या रजस्वला झाल्यास स्त्रीपूजनादी शांती करावी आणि नंतर मंगल कार्यापर्यंतच्या तीन चार दिवसात रोज पाण्यात गोमूत्र घालून स्नान करावे, रोज पळीभर गोमूत्र प्राशन करावे आणि मंगल कार्यालयासाठी पावित्र्य राखावे.
कार्याच्या आधी औषधी गोळ्या घेऊन मासिक धर्म लांबवणे आणि पुढील काळात त्याचे दुष्परिणाम व त्रास भोगावा लागणे हे करू नये. यापेक्षा पावित्र्य राखण्याचे उपाय करणे हे श्रेयस्कर आहे. त्याचप्रमाणे मंगल कार्याखेरीज इतर शुभ कार्ये, गणपती, गौरी, नवरात्र, दिवाळी यांसारखे सण उत्सव प्रसंगी जर धर्मसंकट प्राप्त झाले आणि घरात दुसरे कोणी करण्यास नसतील तर अशा वेळेस त्या रजस्वला स्त्रीने रोज पाण्यात गोमूत्र घालून स्नान करावे, रोज पळीभर गोमूत्र प्राशन करावे आणि पावित्र्य राखावे. पण त्या स्त्रीने देवपूजा करू नये आणि अशा सण उत्सव प्रसंगी पूजा करणाऱ्या पुरुषाने सुद्धा सकाळी चहा पाणी न घेता, इतरत्र स्पर्श न करता प्रथम सकाळी पाण्यात गोमूत्र किंवा तुळशीचे पान घालून स्नान करावे आणि आहिक देवपूजा, उत्सव, मूर्तीची पूजा करावी. त्या पूजेत फळाचा किंवा दूध साखरेचा नैवेद्य दाखवावा आणि त्यानंतर नेहमीप्रमाणे आपले व्यवहार करावेत. याप्रमाणे संकटकाळी उत्सव प्रसंगी रोज वरील प्रमाणे करावे. मात्र अशा वेळेस दुसरी कोणीतरी येऊन मदत करणारे असतील तर मासिक धर्माचे पालन करून त्यांच्याकडून काम करून घेण्यास प्राधान्य द्यावे. तसेच सध्या महिलांना अनेक प्रकारच्या सामाजिक कार्यात, संमेलने, समारंभ, अधिवेशन प्रसंगी दीपप्रज्वलन, प्रतिमापूजन करावे लागते. अशा वेळेस सुद्धा गोमूत्र इत्यादीचा उपयोग करून पावित्र्याची भावना ठेवून सहभागी व्हावे. असे सण उत्सवांचे प्रसंग अनेक वेळा येतात आणि त्यावेळेस मासिक धर्म लांबवण्यासाठी औषधी गोळ्या घेतल्या जातात आणि पुढील काळात त्याचे दुष्परिणाम व त्रास भोगावे लागणे हे करू नये. यापेक्षा शक्य असल्यास मासिक धर्माचे पालन करून इतरांची मदत घ्यावी आणि तसे होत नसेल तर धर्मसंकट असल्यास पावित्र्य राखण्याचे उपाय करावेत. पावित्र्य राखण्यासाठी किंवा मिळावे म्हणून प्रामुख्याने आपण गोमूत्र वापरतो, पण सध्या अनेक मोठ्या शहरातून सहजपणे ताजे गोमूत्र मिळत नाही. अशा वेळेस गोमूत्र अर्क म्हणजे झरण बाटली कायम घरात ठेवावी आणि या प्रसंगी त्याचा उपयोग करावा. क्वचित प्रसंगी गोमूत्राच्या अभावी तुळशीचे पान स्नानाच्या पाण्यात टाकून स्नान करावे आणि नंतर तुळशीचे पान खावे. अशा प्रकारे तुळशीच्या पानाचा सुद्धा उपयोग करून पावित्र्य राखता येईल. किंवा प्रत्येकाच्या घरामध्ये सोने, सुवर्ण असते, ते सोने पेलाभर पाण्यात टाकून पाणी पाच मिनिटे उकळावे आणि ते सुवर्णसिद्ध जल एक चमचाभर प्राशन करून पावि पवित्र होता येते. असे हे उत्तरोत्तर पर्याय शुद्धीसाठी घ्यावेत.